इथं कैद केलेली जागा वगैरे, कैद केलेली जागा वगैरे तेच हे सगळं. सगळं पडले इथं, ते असंच होतं इथं राहणे असं नसं वाटतं. वरती खांब. राम राम गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मी उम्मीद करतो की तुम्ही सगळे ठीकठाक असाल. तर चला, आज व्हिडिओची सुरुवात करीत आहे घरूनच. आता बाहेर जायचं आहे, नियोजन कुठं जायचं काय ते रस्त्याने तुम्हाला सांग. चला, काय काय आज सीन होते काय नाही ते तुम्हाला दाखवतो. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच जाऊन सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतरच मोटिवेशन भेटते, नंतर व्लॉग वगैरे पण.
1 minute later.
तर हे बघायचं आता, तर हे गाईज आता घरून निघालेलं आहे. माझ्यासोबत बघा आहे प्रवीण. राम राम. <laughs> तर चला, तो आता नवीन नवीन आहे म्हणून जरा त्याला कम्फर्टेबल वाटत नाही व्हिडिओमध्ये, तर वाटेल कम्फर्टेबल. काय आता पेट्रोल वगैरे पंपावरती आलोय, पेट्रोल वगैरे फुल करू, नंतर भेटू.
A few moments later.
तर हे बघ गाईज, किती मस्त रस्ता आहे. तर आता आम्ही चाललो तिकडून, जाता जाता चला म्हटलं इकडं कारखान्यावरती जाऊन यावं. तर हे बघा सीन मस्त वाटते का नाही? तर चला, गाडीवरती काही शूट करता येत नाही, कारण की वारं वगैरे, वारं असलं तुम्हाला पण ऐकू येणार नाही जास्त काही नाही, म्हणून जास्त काही शूट करीत नाही. तर चला तरी ॲडजस्ट करील, काही ना काही करून तुम्हाला शूट करून दाखवू. फुल दमान जाऊन दे, आपलं व्हायचं जायचं अजून, व्हायचं जायचं लय काम आहेत अजून. पाणी कसलं वाहतंय फास्ट फास्ट. शपथ शपथ भेटते. हे कामच पावसामुळे कुठलं, कारण सगळीकडे पाणी पाणी. तर आम्ही कुठं चाललेलो आहे? धर्मवीरगड. डायरेक्ट म्हटलं चला आधी पेडगावला जाऊ इथं गडावरती, मग नंतर जाता जाता सिद्धटेकला जाऊ. असा मेन रस्त्यावरनं वळल्यानंतर असा कच्चाच रस्ता आहे. तुम्हाला पाटी दावली आहे, तिथून खाली वळायचं, तिथं बाण वगैरे आहे. तर हा आहे रस्ता. इथं बघा तिकडे इकडे पाणीच पाणी. धर्मवीरगड ते घेऊन आता पुढे चालू आहे आपलं धर्म. तर गाडीला काय झालं नाही पाहिजे, गाडी नाही जान आहे आपली, तुम्हाला माहिती आहे. चला, घोडा आपलं धर्मवीर गड. तर चला, इथून चालत आत जायचं आहे. हे बघा मॅप, किल्ले धर्मवीरगड. तर आमच्यातला तो आलता का याच्या आधी कधी? नाही. अर्जुन, मी, प्रवीण आम्ही फर्स्ट टाइम आहे. हे आमचे सर आले होते. किती वेळ टाईम आहे तुमचा?
तिसरी वेळ.
तिसरी वेळ आहे. तर चला, हेच आम्हाला गाईड करतील <laughs> तर यांच्यासोबत जायचं. इकडे रामेश्वर मंदिर आहे. तर चला, इकडले सीन बघू.
Bye bye. हरिश्चंद्रगडावरती काहीच गेलो होतो, तिथं पण असंच लय रस्ता उंच जायचं चलत आणि ते खराब रस्ता. परत एकदा आपण जाऊ तुमच्यासाठी व्हिडिओ शूट वगैरे करायला, मग तुम्हाला सीन दाखवतो तिथलं. तू गेलता कधी हरिश्चंद्र? मी गेलतो, आम्ही गेलतो, क्लासची ट्रिप होती आम्ही. वैभव हा ही माझा परम मित्र, केव्हापासून लंगोटी यार, 5-6 वर्ष बारक्यापासूनचा मित्र आहे. अजून पण सोबत आहे.
3-3 वर्ष.
हा, 3 वर्षापासून सोबत आहे. झालं. पुण्याला होता, आता आलाय, आता बी सोबत, आता काही नाही विषय. तरी बघा आलो बोलता बोलता रामेश्वर मंदिर.
श्री रामेश्वर मंदिर आहे हे असं.
हे बघा इकडं दगड वगैरे कसलं आहे, जुनं बांधकाम आहे. तर चला तुम्हाला आतमध्ये जाऊन सीन दाखवतो. तर हे बघा असा रस्ता आहे जुनं, म्हणजे सगळं ही बांधकाम सगळं दगडाचं बनवलेलं आहे. पिंड
सगळं कोरीव काम आहे वरच्या साईडला की असं
ह्याच्यावर बरंच बरंच जरा खूप जुनं आहे. किती वर्षाचं असेल आपल्या इथं असेल का?
मंदिरापैकी हे मंदिर सर्वात जुने व काहीसे ओबडधोबड असलेले भगवान शंकराचे मंदिर संवर्धन उपक्रम.
तरी बघा इथून पण रस्ता आहे, पण मेन रस्त्याने जायचं, कारण की गेल्यासारखं वाटतं ना.
अच्छा.
तर हे बघा,
मंदिराचं ते मोठं दिसतंय.
तू मेरे से प्यार करते है का नाही? नाही. तिथं आम्ही आलोय कशासाठी आणि इकडे चाललोय काय?
माझा मोबाईल तापला, ओपनच व्हायना कॅमेरा.
कस काय इतकं करून झालं कसं काय?
हा मग.
बघा 13 म्हणून तुम्ही पण घ्या, 16 असून तापलाय, 13 आपलं तापला नाही अजून, ओके मग चलतंय, काय अडचण नाही.
ह्या भुईकोट किल्ला आहे असताना. भुईकोट किल्ला म्हणजे जमिनीवरती असणारा.
पठार भाग. हा, पठार भाग. हा.
हा, हे डोंगरी किल्ले वेगळे, हा भुईकोट किल्ला आहे.
ओके.
श्री मल्लिकार्जुन.
मल्लिकार्जुन मंदिर हे बघा इकडे बघा, नको जास्त काय बोलाय.
कुठतरी.
ही पेडगाव, इथं हत्तीचा बाजार असायचा, राईट ना? तर जसं माहिती होईल तसं तुम्हाला सांगतच आहे. हे सरांना माहिती आहे, पण सर काय सांगणार लास्ट ते जर. सर तुम्ही माहिती सांगा, घाबरू नका.
नाही, तुझं
चालतंय, मला सांगा, मी सांगतो सगळ्यांना.
तुला मी सांगतो.
हा चालतंय. इथं हत्तीचा बाजार भरत होता असं म्हणतात. हे बघा इथं असं बसायला वगैरे सेवा केलेलीच आहे. हे बघा मल्लिकार्जुन मंदिर. थोडी गरमी इथं आलं की असं थंड.
तर मंदिराच्या आतमध्ये आलो या मंदिराला.
थंड थंड वाटतं. हे बघा जुनं तर हे बघा इथं पण पिंड आहे. छोटंसं तिथं बल्ब वगैरे केले आहे, सुविधा केलेली आहे.
हे मस्त आहे, हे मंदिर मस्त आहे.
ही मस्त आहे. इथं पडलेलं वगैरे काही नाही, सगळं क्लोज आहे. आतमध्ये इतकं थंड, बाहेर आले की लय गरम होते. बाहेर गरमी, आतमध्ये थंड आहे सगळं मस्त आहे.
तो इकडं पिंड आहे राज, सिमेंटाची का दगडाची?
दावले आले आले दगड, सगळं दगडाच काम आहे इथं काही.
सगळं दगडी काम.
आत्ता आपण मगाशी तिकडे गेलो होतो बघा, इथं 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 गेलो. इथून पण मधून रस्ता होता, पण आम्ही इकडून आलो.
राज हे दाखव ना.
काय हे बघा तुम्ही गाईस पुढून तर पाहिलंच असेल, तर मागून पण पहा. ए बघा वरती बघा दगड दगड आहे सगळे. यातलं पाणी बाहेर येण्यासाठी दगडावरती बघा कोरली. नियोजन मस्त होतं गाईस. शाबास, चांगले.
सगळं गेलतो ना सेम. तुझा पण काय विशेष नाही, तो भाई फक्त.
1 minute later.
स्वच्छता वगैरे केली आहे, सुविधा तशी केली आहे. हे बघा शौचालय आहे स्त्रियांसाठी, पुरुषांसाठी, दोघांसाठी. कारण इकडं आल्यानंतर कोण पण असं नसल्यावरती काय करेल, तिथं साईडलाच कुठेतरी बसन वगैरे. पण ती सुविधा मस्त केली, कारण की दूषित करण्यात काय येत नाही. येते का सांगा? येते, जमते गाईस, हळूहळू जमन सगळं जमन. काय लक्ष्मीनारायण कोटेश्वर इथं बघा बाण केलेला आहे, हत्ती मोठू
हे अरे मंदिर बघ ना किती छान आहे.
मंदिर खूप मस्त आहे गाईस. तर चला तिथं मंदिर आहे पाहू. त्याला बुरुज म्हणतात गाईस. मी आता हे सगळं कट करणार, ह्याला काय म्हणतात म्हणजे कट करायचं आणि बुरुज <laughs> जे मेन इथं टाकू. खडबडत खडबडत आलेलो आहे इकडे, इंग्लिशमध्ये आहे. तर याच्यामध्ये मगर वगैरे सोडायच्या नदीमध्ये कोण येऊ नये म्हणून इकडं असे. तर हे मंदिर आहे. थांबा त्याला पुढे जाऊन हे बघ, बसायला ही सुविधा हे केलेली आहे सगळी. पुढे जाऊन तुम्हाला नदी दाखवू. वाव, मस्त वाटतंय पाणी, मस्त वाटते, खूप मस्त वाटते. तुम्ही पण एन्जॉय करा गाईस. हे बघा हे मंदिर असं. तर हे बघा इथं लक्ष ठेवायसाठी इथं वरती बसण्यासाठी ते केलेलं आहे. आणि हे बघा ही सगळी तटबंदी आहे कडनी संरक्षणासाठी, तिथं वरती बसायची, पाहायची कोण शत्रू वगैरे आले आहेत का नाही. तर हे बघा जुनं जुनं झाली खूप. जाचीन पडचीन पडचीन.
तुला माहिती का राजे, बांधकाम कसं करायचं
त्याला भाव आहे, काय अडचण नाही गेला तरी. नो प्रॉब्लेम. हां,
जॉईन कशामुळे करायचं
हे बघा इथं पाणी साठवण्यासाठी पाहिलं ह्याच्यात केलेलं आहे सगळे. जे बघा तिकडं पायऱ्यासारखं केलंय थांबण्यासाठी. बघा कसं वाटतं. बघा काहीच कसं वाटतंय, सगळं मस्त आहे. मध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो. आतमध्ये आले गाईच लगे थंड थंड वाटतं. हे बघ कसं मस्त केलंय. चेक डिझाईन ही नाजूक नाजूक काम केलं.
ह्या बाजूला एक दरवाजा आहे, ह्या बाजूला एक आहे आणि ह्या बाजूला एक दरवाजा आहे.
गल
हे बघ मस्त आहे.
इथं लाईट नाही. थांबा कॅमेऱ्याची. हे बघ किती मस्त केली डिझाईन. थांबा लाईट लावतो. बघा डिझाईन वगैरे.
हे मंदिराच्या तिकडचा बघा तुम्ही वरच्या साईडला.
भीती वाटते रे अंधार आहे आत. एवढं नॉर्मल आधी पाहतो कुठं काय आहे का, तसं काही नाही अडचण. तरी बघा इथं पण पिंड वगैरे म्हणजे मूर्तीवर दगडावरती मूर्ती छोटे छोटे अशा गल्ली करून ठेवलं.
दरवाजाचं कोरीव
त्याला काहीतरी म्हणत असतं जुन्या काळात, आपल्याला माहित नाही.
खालची नक्षी बघा.
सर याला काय म्हणतात माहिती आहे का? गल.
मला पण काय माहिती का?
इथं वरती मला वाटतं वरती पडलेलं असं ना असं वाटतं, कारण वरती खांब.
भारी भक्कम शब्द वापर.
ओके, इकडं नदीचा तुम्ही व्ह्यू एन्जॉय करा. व्ह्यू बघा, हे पडलेलं आहे दगड वगैरे. हे बघा इकडं वरती होता सभा मंडप, पण तो नाही राहिला आता. हे तुम्ही एन्जॉय करा, काय मस्त वाटते, खतरनाक डिझाईन वगैरे कशी. व्ह्यू. हे बघा पिंड, हे पण नॉर्मल.
किती छान आहे इकडे बघ.
ते मंदिर तर कसं क्लोज होतं काय, सगळं अंधार अंधार होता.
हे तर आहे ना राज, ही आहे ना, ही आहे ना, ही कधीच मोकळं नसतं.
इथं जसं उजेड आहे.
इथं मंदिर देवीचं मूर्ती असायची, ती तोडली, तिथं पडची.
फोटो हे कशासाठी असं इकडे पिंड नाही लागा, पाणी बाहेर जाणार.
पिंडच आहे, पिंडच आहे वाटतं. नाही नाही, पाणी जायला.
ह्याच्यात मला वाटतं पाणी येत होतं काय भरपूर, म्हणजे इथून जात होतं.
तिकडं पण
इतक्यावरून कसं काय पाणी,
नाही नाही, इतक्यावर नाही येणार पाणी.
काहीतरी त्याचं असन का
पडलं बिडलं असं काय विषय असं.
माहित नाही. काय कामं केलेली सगळी दगडी असं हे करून दाव. हे बघा हे. हा ओके, तर तुम्हाला ती चुना वगैरे मंदिर बांधताना जे लावित होते ती पण तुम्हाला दाखव. हे बघा इकडं मंदिर वगैरे सगळं पडलेलं आहे. तर हे बघा इकडं चुना आहे. मंदिर जे बनवतं आणि चुना बनवत होते पहिले दगडामध्ये. आपण कसं आता सिमेंट टाकतो तसं ते तेव्हा चुना वापरत होते. तर इथं आहे चुना तो. तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो किती काय कुठं? तर चला, इकडे पुढे एक मंदिर आहे, तिथं एक मंदिरात जाऊन पाहू. इथं कैद केलेली जागा वगैरे, कैद केलेली जागा वगैरे तेच हे सगळं. इथं सगळं पडले इथं, ते असंच होते तर राहणे. इथं काहीतरी आहे.